अर्जुनी मोरगाव खांबी येथे वीज पडून म्हैस ठार, शेतकऱ्याचे लाख रुपयाचे नुकसान, शेतकऱ्याकडून भरपाईची मागणी. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील खांबी पिंपळगाव येथे वीज पडून म्हैस ठार झाल्याची घटना दिनांक 14 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली असून हेमराज नानू मेश्राम राहणार खांबी असे म्हैस मालकाचे नाव आहे. सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान अचानकपणे पाऊस सुरू झाला आणि विजांचा कडकडाट सुरू होता. त्यामुळे अंगणात असलेल्या म्हैसवरती वीज पडल्याने म्हैस जागीच ठार झाली. यामुळे हेमराज मेश्राम या शेतकऱ्याचे लाख रुपयाचे नुकसान झाले असून शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यासह नागरिकांनी केली आहे. News reporter Suresh Jipkate, ZEE India 24 Taas.